एकूणच आज अधिवेशन आता काही काळात संपेल अधिवेशन अधिवेशन किती दिवसांचं होतं तीन आठवड्याच आट होतं या तीन आठवड्याच्या अधिवेशनात अनेक विषय मांडले गेले त्या विषयांमध्ये जनतेच्या समस्या ह्या साहजिकच आहे जास्त प्रमाणात किंवा सगळ्या त्या जनतेच्या संबंधितच प्रश्न होते आता मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण सगळ्यांनी दाखवलं असाल आणि ऐकलं असाल मुख्यमंत्र्यांचं भाषण कसं होतं तर रात्री जर का मुलाने आईला सांगितलं आई आई झोप येत नाही मला भूक लागले आणि मग त्या मुलाला जर का सांगण्यात आलं की काळजी करू नको तू सकाळी उठले की तुला मी आईस्क्रीम दे आत्ता भूक लागले त्याच्यावरती उत्तर नाहीये पण दोन हजार तीस साली हे होईल पस्तीस साली हे होईल आणि केंद्र सरकारच्या आधारावरती बरंच काही होईल जर आपण नीट पाहिलं असाल तर गेल्या दोन तीन अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्यांवरती भर अधिक राहिलेला आहे पुरवण्या मागण्या म्हणजे एक तारखेला पगार झाल्यानंतर परत आठ तारखेला कर्ज काढण्यासारख्या या पुरवण्या मागण्या आहेत दिवसागणिक राज्याचा राज्यावरती कर्जाचं ओझं हे वाढत चाललेलं आहे नुसतं व्याजच म्हणाल तर चौसष्ट हजार कोटीचं व्याज हे भरावं लागतं व्याज आता म्हणजेच काय की महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज हे वाढत चाललेलं आहे हे फेडणार कसं त्याच्यासाठी उपाययोजना काय कर्ज कमी कसं करणार जाहीर केलेल्या योजना कशा राबवणार शेतकऱ्यांना हमीभाव कधी देणार त्यांना कर्जमुक्त कधी करणार लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील इतर काही गोष्टी असतील हे सगळे विषय हे अनुत्तरित राहिलेले आहेत दिवसागणिक महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढते महिलांवरती अत्याचार वाढत आहेत कालच आपल्याला माहिती आहे मी निघत असताना त्याच्या काही मिनिटं आधी विधान भवनाच्या परिसरातच मारामारी झाली त्याबद्दल काल सुद्धा मी नाराजी व्यक्त केली आज त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे ठीक आहे उच्चस्तरीय समिती नेमण्याबद्दल माझा काही आक्षेप नाही आहे पण ही गुन्हेगारी एवढी फोफावली कशी या गुंडांची विधान भवनाच्या परिसरात मारामारी करणे एवढी हिंमत झाली कशी यांची जबाबदारी कोण घेते आहे ज्यांच्याबरोबर आणले त्यांना का आम्ही कारवाई करू वगैरे वगैरे हे सगळं ऐकायला खूप चांगलं आहे पण मुळात एवढं थाडच झालं कसं आणि मला असं वाटतं की याचं कारण एक आहे की गेल्या काही वर्षांमध्ये सत्तेच्या हव्यासापायी गुन्हेगार गुंड प्रवृत्तीचे मग त्याच्यामध्ये काही मोकाचे असतील काही कुठले आरोप असतील ज्यांच्यावरती अगदी भारतीय जनता पक्षानेच दाऊदचे साथीदार असल्याचा आरोप केला इकबाल मिरची बरोबर व्यवहार केल्याचे आरोप केले गेले दाऊदच्या कोणत्या तरी माणसाबरोबर त्याचे धागे दोरे होते असे आरोप केले गेले आमच्याकडे काही असणाऱ्या लोकांबरोबर सलीम कुत्त्याचा संबंध जोडला गेला आणि त्यांच्याकडे म्हणजे ही यंत्रणा जी वापरली जाते ती एक तर तू भाजपात ये नाही तर तुरुंगात जा मग साहजिकच आहे लोक भाजपात जातात आणि भाजपात गेल्यानंतर वॉशिंग पावडर लावून त्यांना धुतलं जातं नाव खाऊ घातलं जातं आणि त्यांना राजाश्रय दिले जातो त्याचा हा दुष्परिणाम आहे आणि तो दुष्परिणाम जरी असताना सत्ता मिळालेली असली तरी आपल्या राज्याचं महाराष्ट्राचं नाव हे संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये त्याला यांनी काळीमा आहे केवळ आणि केवळ सत्तेच्या लालसे पाहिजे हिंदी सत्ते आणि आता सत्तेची लालसा त्याच्यात काही येत नाहीये तर सत्तेची लालसा म्हणून हे गुन्हेगारांचं राजकीय चाललेलं आहे आणि याला मी राजकारण मानायला तयार नाहीये आपल्याकडे राजकारण हा शब्द आहे तसा एक समाजकारण हा शब्द आहे मी याला सत्तेचं माझ कारण हा शब्द वापरतो हो हे माजलेले आहे मग ती चड्डी बनेन गँग असेल मग ते कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करणारे असेल आणि बॉक्सिंग रिंगमध्ये उतरवा ना मग ते माईक टायसन वगैरे नावं तुम्ही ऐकली असतील त्यांच्यासमोर या बहादुराने उतरावा गळ्यात नुसते वागणं किंवा ते दात घालून फिरतात दात नाही एका बुक्यात पाडले त्यांनी बॉक्सरनी तर मग त्या बोडक्या दातांनी इकडून दादागिरी करून दाखवावी तर गोरगरिबांना बॉक्सिंग करणारी लोक हे सगळे कसे मातले कोणी वाजवले मात यांना काही जाब विचारण्याची हिंमत कोणामध्ये आहे की नाही याचं काहीच उत्तर नाहीये शेतकरी आज एक डोळे लावून बसला होता की मला हमी भाव मिळेल एक रुपयात पीक विमा योजना जी होती ती बंद झालेली आहे त्याच्यात आणखीन काय म्हणजे त्याच्यात घोटाळा झाला हे मान्य केलं गेलं की रद्द केली गेली आता नवीन घोटाळ्याची योजना आणली तीन हजार कोटीची चोरी त्या तिथल्या उन्नत मार्गामध्ये सुप्रीम गायमुखब कायमोग गोडबंदर सुप्रीम कोर्टाने चोरी पकडली तीन हजार कोटीची चोरी पकडल्यानंतर कोणाच्या खात्यात ते झालं त्याच्यामुळे चोर कोण स्पष्ट आहे तरी तो चोर शिरजोरगी करून सगळीकडे फिरतोय ट्रेबाजी करतोय म्हणजे हे याला काय कायदा सुव्यवस्था तर सोडून द्या राज्यकारभारच होत नाहीये म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधानभवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे तर हे असे अनेक विषय होते त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं नाही म्हणून मी त्या भाषणाचं वर्णन स्वप्नरंजन गुटिका असं करतोय की रात्री मुलांनी जर का त्यांना सांगितलं की मला झोप येत नाही भूक लागले तर त्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काळजी करू नको सकाळी उठल्याबरोबर तुला मी आईस्क्रीम देतो अरे पण आता झोप नाही त्याचं काय त्याचं काय तर हे असं सगळं आहे आणि हा असा सगळा कारभार बघितल्यानंतर शेवटी विरोधी पक्ष नेता तो सुद्धा त्यांनी खरं आता दुसरं का तिसरं अधिवेशन आहे पाचवी बहुमत असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता का तुम्ही करा ना मांडू दे ना प्रश्न आज सुद्धा आम्ही मांडतो उद्या सुद्धा मांडू पण विरोधी पक्ष नेता हे मी परत सांगतो की अल्पमतातलं सरकार आपल्या राज्य देशात स्थापन करता येतं पण केवळ असे कुठलेही संकेत नसताना देखील संख्याबळाचे एक निमित्त दाखवत आहेत ते नाही आहे ज्याचं उत्तर मला वाटतं भास्कररावांकडे ते अधिकृत आलेलं आहे तरी देखील विरोधी पक्षनेता हे अजून जाहीर केलं जात नाही हा कारभार ह्या कारभाराला कसं स्वीकारायचा हा कारबार स्वी मोठा प्रश्न आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याच्यामुळे तसं ते बोलू शकतात आणि आम्ही सूत्र कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही पण कोणत्याही भाषेची आम्ही सक्ती होऊ देणार नाही म्हणजे नाही मागणीच्या कॅबिनेट ना अहवाल स्वीकारला होता तो कागद पुढे तुम्ही सही केली होती असं म्हणताय पहिली ते हिंदी सक्तीचा अहवाल कॅबिनेटसमोर आला होता तुमच्या म्हणून माझं मत प्रामाणिक असं आहे की हिंदी सक्ती करण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी मराठी नीट शिकावं मराठी वाचायला नीट शिकावं मी मराठी नीट वाचून दाखवतो सत्तावीस जानेवारी दोन हजार बावीस त्याचा हा मी मुद्दा तो कागदच घेऊन आलेलो आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस धोरण अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला म्हणजे स्वीकारण्यात नाही सादर करण्यात आला सादर करणं आणि स्वीकारणं याच्यामध्ये एक बारीकसा फरक आहे तो चांगल्या शिक्षकाकडनं मुख्यमंत्र्यांनी मराठीत समजून घ्यावा त्यावर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला म्हणजे तो अहवाल वाचून त्याच्यावरती काम कसं करायचं याच्यासाठी कार्यगट स्थापन करण्यात आला बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते पण कार्यगट स्वीकारल्या त्याच्यावर सही केली असा उल्लेख नाहीये या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही करण्याच्या अनुषंगाने म्हणजे त्याच्यामधलं काही उणं दुणं असेल ते सगळं करून मग अंमलबजावणी करण्याच्यासाठी जो कार्यगट निर्माण करण्यात आला त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कोणकोण होते उपमुख्यमंत्री वित्तमंत्री उच्च तंत्र शालेय शिक्षण क्रीडा वैद्यकीय वगैरे वगैरे या मंत्र्यांची <coughs> त्याच्यामध्ये उल्लेख आहे म्हणजेच काय अहवाल सादर केला गेला त्याच्यावरती जसं आज विधानसभा अध्यक्षांनी एक उच्चस्तरीय समिती नेमले तसंच कार्यगट स्थापन करण्यात आला आणि कार्यगटाची एकही बैठक झाली नाही कारण त्याच्यानंतर माझं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं मग तीन वर्ष का झोपा घडत बसलात आणि जर का मी हिंदी सक्तीवरती सही केली असेल असं त्यांचं म्हणणं असेल तर मराठी रंगभूमीचं दालन रद्द करण्यावरती तुम्ही का सही केली मराठीचं रंग रंगभूमीचं दालन जे मी चौपाटीवरती उभं करण्यासाठी सगळी मान्यता वगैरे त्याच्यावरती मी सही केली होती ती सही मग तुम्ही आणत मराठी भाषा भवनाचं कार्य काम कुठपर्यंत आलं माझ्या हस्ते भूमिपूजन झालेलं अजित पवार होते त्याच्यानंतर परत काय तरी केलं पण पुढे काय

सत्तेसाठी तडजोड केली तडजोड करणार तडफड करणार आहे तडफडतात त्यांना तडजोडीची गरज नसते तडफड तडफड राहतात ते त्यांच्या मला वाटतं स्वप्नात आली रेड्याचं भूत येत असं म्हणतात प्रयत्न चालू आहे त्याकडे सबसे पहिले इस्लामपूर का नाम आज बदल रखा ग्या बालासाहेब नेशे मध्ये सबसे पहिले मांग की हा तो अच्छा है ना लेकिन साथ ही साथ आपका कारोबार भी बदलो ना कारोबार भी बदलो सिर्फ नाम बदल कर क्या होगा नाम बदला अच्छा किया आपने लेकिन कारोबार भी बदलो गुंडागर्दी करने वाले आपके अगल बगल घूम रहे हैं उसमें भी बदलाव करो कुछ अच्छे लोग ले लो मतलब मैं नहीं बाहर भी जो है वो अच्छा विरोधी येण्याची ऑफर त्यांनी दिली होती बघा मी आता तुमच्याकडे येण्याच्या आधी प्रिंट मीडियाशी बोललो आणि चट्डी बनियान गँगचा उल्लेख केला आता चट्डी म्हटल्यानंतर एक जाहिरात आहे ही अंदर की बात आहे हो त्यांनी अनिल परवानी पुरावे समोर समोर ठेवलेत आता बघूया आता काय कारभार करतात जे बदल मी म्हंटल ना आता काय बदलतात बघूया नाही नाही अरे आता असं आहे ना मी तेच म्हणतोय की कोणी कोणाला भेटू नये असं आहे का आणि मी भेटलो ते सर्वांच्या समोर भेटलेलं आहे एकनाथ शिंदे आणि भेटल्यानंतर हिंदी हिंदी सक्ती नको हे त्यांना मी तुमच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मिडियातनं वगैरे हो जे काही विविध तज्ञांनी लिहिलेले लेख ले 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 होते त्याचं एकत्रित संकलन करून हिंदी सक्ती का नको ते एक संकलन करून मी त्यांना पुस्तिका भेट दिली म्हणून एक शायरी म्हटली आहे कोणीच बोललेलं नाही ना त्यांना हमी भावाबद्दल बोललेलं आहे नाही नाही महाराष्ट्राला मी तेच माझं सुरुवातच मी त्यांनी केली होती की ज्या एका अपेक्षेने महाराष्ट्रातली जनता या अधिवेशनाकडे बघते ज्या एका अपेक्षेने ते लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणजे तिथल्या जनतेला वाटतं की हा माझा प्रतिनिधी आहे हा माझ्यासाठी तिकडे आवाज उठवेल आणि न्याय मिळवून देईल आज शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा तशीच राहिलेली आहे लाडक्या बहिणींना सुद्धा काय मिळते असं वाटत नाही एक रुपयात पीक विमा मिळत होता तोही बंद झालेला आहे हमी भाव मिळत नाहीये उलट मध्ये मी पेपर मध्ये पाहिलं होतं की शेतकऱ्या शेतकरी एवढ्या कर्जामध्ये डुबलाय की त्याला शेत नांगराला बैल सुद्धा हे गहाण टाकावं लागतंय आणि त्याला ते नांगराचं जोखड स्वतःच्या खांद्यावर घेऊन नांगरावं हो लागतंय आणि त्याने नांगरलेलं ते धान्य आपण बेशनपणाने खातोय आणि तो मात्र तडफडतोय हे सगळ्यांसाठी लज्जास्पद आहे मी बोललो ना आता त्याच्यावरती वेळ येईल म्हणजे नाही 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 वेळ केव्हा येईल जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा जसं त्यांनी दोन हजार किती नाही एकोणीसच्या वेळेला केलं होतं ना आता काय त्याच्या आधी कर्जमाफी जाहीर केली सगळे शेतकरी फसले मी तसं नव्हतं केलं मी माझ्या मुख्यमंत्री काळाच्या पहिल्या नागपूरच्या आणि माझं एकच अधिवेशन झालेलं नागपूरला मुख्यमंत्री म्हणून त्या पहिल्या अधिवेशनात कोणीही न मागता दोन लाखापर्यंत पीक कर्ज हे मी स्वतःहून मुक्त केलं होतं त्याला मी माफ म्हणत माफी माफीही गुन्हेगाराला द्यायची असते मुक्ती मी मुक्त करणारा एवढा कोणी मोठा नव्हतो पण आपल्या अन्नदात्याला तर दोन लाखाच्या त्या ओझ्या मुक्त मी केलं होतं आणि तालबद्ध तो कार्यक्रम होता त्याच्याप्रमाणे मी करून दाखवलं होतं यांची वेळ ही निवडणुकीच्या तोंडात जसं लाडकी बहीण योजना यांनी आणल्या आणि नंतर बहिणींची फसवणूक झाली तसंच हे शेतकऱ्यांची फसवणूक करणार ठीक आहे मला वाटतं सगळ्यांना एवढं तेवढं खूप झालं नक्की घेतलं धन्यवाद सगळ्यांना जय हिंद जय महाराष्ट्र पुन्हा भेटू नागपूरला